म्हणजे आपण तेवढं राहतो ना.
हो का, आता ही बाजू आहे, हो ही बाजू एवढी खाली गेली आणि ही बाजू एवढी वरती आली.
कसं आहे माहिती का, की कदाचित असं होईल त्या औषधाची गरज लागेल ती एवढी पॉझिटिव्ह लवकर बरी होईल.
जवळजवळ पायामध्ये
असं पण होतं ना.
एक इंचाचा फरक झाला आहे.
गरज तीच असते.
हा ना, मला पण तसं आहे.
हो,
माझं पण एक पायात मध्ये इंचाचा फरक आहे.
इंचामध्ये फरक आहे. ही बाजू खाली वाढली आणि ही बाजू वरती आली.
हम्म.
तर आता तुम्हाला हे दाखवतो, ही मान हो का, ही क्रॉस झालेली आहे,
औषध
हम्म.
त्याच्यामुळं एक साईडला ही साईड पडलेली आहे अशी.
हा.
हम्म.
आता पाच मिनिटात बघा ही कशी
हम्म.
त्या दिवशी आम्ही
आहे, पाहताय ना,
त्यांना झालं हे लोकांची भेट झाली पोरी नाही का आमच्या माझ्या मामा आहे ना, मावस भाऊ आहे ना सख्खे
एक साईडला मान टाकू. आता कोणत्या साईडला टाकू,
मामांची
हा.
आणि संतोष संतोष नारायण गेट करून टाकलं.
हम्म.
आता त्यांची बंदी करायची असेल मंगल त्यांच्या
हा. मंगला, हा हा हा.
कारण इथं म्हणजे कारंजा लागला हा रोडच मामाच्या जायचा.
हम्म. हम्म.
इथं जा रस्ता होता पूर्ण इथपर्यंत, ह्या सगळ्यांनाच होता रस्ता.
करा सरळ.
लांबून इकडून
होय ना.
आता हेच नाही, जागाच नाही गाड्या घेऊन जायला.
आता काय वाटतं, काय फरक वाटला,
मामांच्या तिथं जायचं
ते थोडंसं हे
त्यांच्या घरी
काय वाटलं, काय
बरोबर दिसते स्ट्रेट असं सपाट असं.
सपाट वाटतंय थोडं, थोडंसं वरती वाटतं तुम्हाला.
सरळ?
त्यांना जागा
आता मान सरळ आली का?
हा, ते तर दिसते सर.
सरळ दिसती ना आता?
त्या दिवशी
क्रॉस मागाशी दिसायची, इकडल्या साईडला पडलेली होती ना, हा दिसायला लागली सरळ,
हम्म.
तिथं नाही
आत्ता झालं बघ हे लग्नाचं
झाली सरळ एकदम.
तिकडे झालं लग्न.
हम्म.
म्हणजे नुसतं भाडं
म्हणजे काय होतं,
लक्ष्मी लक्ष्मी लॉन्स ना,
वाहनांना जायला जवळ.
लक्ष्मी लॉन्स होतं ना.
लक्ष्मी लॉन्सला नाही झालं ते लग्न.
नाही, कुठं झालं मगर पट्टाच्या तिकडं
मगर पट्ट्याला लक्ष्मी लॉन्स आहे.
काय आहे नाव तुमचं?
हा, इथून जाईल लवकर.
कोणतरी.
ते हे करावं लागतं ना.
दोन पाय बसते इथं?
नाही.
नाही ना?
नाही, बिलकुल नाही.
पळता नाही येत ना?
पळता थोडंसं येतं, पण मग पेन वाढलं का नाही जमत.
पळणार का नाही आता? पळता ना?
हा.
घरी म्हणतात
पळायसाठी चालू.
आणि माझ्या यांचा मला दोन जातात.
हा, तुला जायचं, तू जाऊ शकतो ना. आहे ना.
असं असं गाडीवाला
इथं बस.
ते माकड हाड खूप दुखतं बरं का माझं.
हो, इकडं सेक्टरमध्ये म्हणा, आता इकडलं जे असं आहे ना, किती लोक एखाद्या सुद्धा वगैरे लोकांना, किती लोकांचं जेवण असं काही नाही.
आता पाच मिनिटात कळत तुम्हाला की काय हाल होते आणि आता काय झालं.
याचं आहे आमचे ब्रह्म आहे. महाराष्ट्र शिकलेत ना जोग महाराष्ट्र.
हो.
रोज हे रोज तो पण छान.
हम्म,
आमच्याकडचं नाही, इकडं लाडू बंद झाले.
हो, आहे तर माझ्यानंतर अजून दोन तीन नंबर दिसतात.
लाडू नाही बंद असे.
हो हो अजून दोन तीन आहेत.
भाकरी अशी आपण दशम्या कशा करतो, तुपात दशम्या करायच्या
आणि त्या मिक्सरला काढायच्या.
आणि मिक्सर नाही, आपण हाताने चुरायचं डायरेक्ट.
हम्म. करतो मग एक.
हाताने चुरायचे, एवढे चुरायचे बारीक, त्याच्या अक्षरशः चाळीमध्ये काढून
चालू आहे, चालू. हो, त्यांच्या.
लग्न झालं तुमचं?
हां, चालते ना.
किती मुलं आहेत?
दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा आणि एक मुलगी का?
एक मुलगी. हं.
काय नाव आहे ते मुलांचे तुमच्या?
एकाचं मोहन आणि एकाचं स्नेहा.
जोग महाराज संस्थान होता.
ज्ञानू आणि मोहन का?
स्नेहा आणि मोहन.
आळंदीला जे झालं तयार करून तिथंच
शाळेला कितवीला आहेत काय?
एक बारावीला, एक नववीला आहे.
खाल्लं.
तिथं आमच्या तिला दोन हजार द्यायचे.
हां.
मग हे सगळे पैसे मिळून डायरेक्ट ट्रक बुक केला इकडे श्रीखंड, श्रीखंडपुरी जेवण द्यायचं असं.
होय. हा ना.
पुऱ्या पण द्यायचं, दोनशे रुपये.
हा हा हा.
हां, तुमची इच्छा कसं तसं करणार.
श्रीखंड.
पोळ्या केल्या, एक्कावन्न पोळ्या केल्या, मग पैसे नाही द्यायचे. मग त्या कोरडे भजी सगळं त्या तिथं आणून द्यायचे मठामध्ये, ते मठामध्ये करणार गुळवणी वगैरे.
हा. हो.
फक्त पोळ्या एका एका बाईना ज्यांची जशी परिस्थिती असेल, कोणी एकवीस द्यायच्या, कोणाला एकावन्न एकावन्न द्यायच्या, कोणी एकशे एक द्यायच्या, कोणी दोनशे एक द्यायच्या, काय तुम्हाला द्यायचं ते द्या असं. अहो ते शेवगावला किती मोठा सप्ताह झाला होता, एक लाख लोकांचा महा पुरणपोळीचा महाप्रसाद होता. किती म्हणजे काय केलं असेल त्यांनी. पण हे जे हे जे आहेत ना, म्हणजे ब्रह्मचारी लोक आहेत ना, हे नाही का काय म्हणतात त्यांना, ती दैवी शक्ती असते अशी.
हम्म.
जे कार्यक्रम हातात घेतला ना, ते काहीच कमी पडत नाही. एका माणसाने नाही का पंच्याहत्तर डबे दिले तेलाचे, पंच्याहत्तर तेलाचे डबे द्या, तुम्हाला काय द्यायचं द्यायचं, वस्तू द्यायची, पैसे नाही द्यायचे कोणाला.
हा.
करतात महाराज लोक माणसाने त्यांना, पण त्यांना काही दुसरं त्यांना दुसरा काही स्वार्थच नसतो त्यांना.
आहे ना, आतमध्ये आहे ना?
निस्वार्थी.
आहे ना.
त्याच्यामुळे ते काय माझं असं सध्या टायमाला
ए कोंबड्या रे.
योगी नुसतं बोट लावलं.
रुमाल
रुमाल रुमाल.
तरवाजर तरवाजर मला बोट ठेवतो.
मुलीला काही म्हणायला
पण तिला काही असं काही वाटत नाही बस.
नाही, कधीच नाही राग.
नाही, आणि तिला ना राग पण नाही.
आता राग येऊन तर काय करणार आहे? काय करणार राग येऊन सांगा? तब्येतच तशी आहे तर राग येऊन काय करणार? काय करणार राग येऊन?
तिच्या तोंड बारीक.
उठा बरं. हा, जेवढं होईल तेवढा.
नाही एवढंच.
हां, एवढाच होतो.
तिला काय वाटत करायला पाहिजे.
टेकवा.
नाही, ते घेऊन तर प्रॉब्लेम झाला.
हां, शिव हात द्या बरं.
तीन महिन्यामध्ये काटेकोरपणे केलं तर तरी पण
हां, सोडा एकदम.
ठीक आहे, काय असं काही शक्य नाही. ती तब्येत एवढी कधी कमी होणं शक्य नाही.
तो हात द्या. मान पूर्ण
ते
मग ते
मागं सोडा, मागं मागं एकदम शरीर असं
पोटावरती फॅट जास्त
हा, ते जास्त आहे.
असं एकदम फ्रीमध्ये सोडा. सोडा एकदम फ्रीमध्ये
होऊ शकतात.
म्हणते मला नाही
तीन महिने आता लिक्विडवर होती वर्षा ऑपरेशन झाल्यावर.
सोडा.
तीन महिने लिक्विडवर
ते अंग का असं दाटविता?
नाही.
फ्रीमध्ये सोडा की मग.
तिने वजन कमी झालं तिचं. आपण पण गेलतो ना रात्री.
सोडा एकदम फ्रीमध्ये. गाव कोणतं?
तिकडून सुनीता त्याला काहीच ऑप्शन नाही आता.
हां, मान फ्रीमध्ये सोडा, एकदम फ्रीमध्ये
काय करणार? त्यांना नाश्ताला ते गेले नाही.
सोडा, एकदम फ्रीमध्ये सोडायचं.
त्यामध्ये नाश्ता करून नाही पोटात काहीतरी पाहिजे.
मान पूर्ण सोडा एकदम.
लांबवरून आले.
हा, मान पूर्ण सोडा की. हात द्या. दमाने खाली बसायचं, दमा दमाने बसायचं. बसा दमाने, जेवढं होईल तेवढं. बसा खाली, बसा खाली, बसा खाली.
तुम्हाला जेवढं सहन होईल तेवढं बसा तुम्ही.
हां हां, सरळ बसा खाली. सोडा एक दिलं. हां, सरळ. हां हां, बरं, बसा खाली. दम लागला नाही ना?
नाही, दम नाही लागला.
नाही ना. बरं, आता असे पाय करा. द्या लांबून, लांबून द्या पाय पूर्ण, पूर्ण एकदम.
असे
हो, द्या लांबून, द्या पूर्ण लांबून.
बस एवढंच आता.
हां, दाखवा देवा, द्या. पुढं सारखं की राव, पुढं झुकायचं, पुढं झुकायचं, पुढं झुका, झुका पुढं. मागं का ओढून धरताय तुम्ही?
मागे नाही वाटलं. ऐ ग, नाही नाही नाही, जाम जाम दुखतंय.
मागं ओढून नका धरू. हां, सोडा एकदम फ्रीमध्ये.
ऐ ग,
पुढं झुका, झुका. हां, पुढं झुका, झुका पुढं झुका.
ऐ ग.
जेवढं झुकता येईल तेवढं झुकायचं, मी काय नाही करीत.
हं, ऐ! हा.
हा,
बापरे.
अजून पाय द्या की लांबून राहू.
नाही नाही, लांब नाही होत ना तेवढं.
असं करा की हा दुखून द्या, द्या लांबून पाय.
झुकतो झुकतो. आज
असे पार आतमध्ये विळले, पार आतमध्ये विळले ना पाय तुमचे.
जीव झाला आता.
हा पडा एकदम फ्रीमध्ये.
आजारांचा थोडासा
ऐ ग.
पुढे झोका की राहो, नुसते काय ना आता सध्या. हां, झोका पुढं. हां, बस ओके.
ऐ ग.
झालं मालिश, झालं मालिश. रिलॅक्समध्ये. आता कुठं दुखतं?
आता हे मेन इथंच दुखतंय, पण पहिल्यापेक्षा थोडंसं.
कमी झाला, कमी झाला ना.
हां.
आता हात द्या. दम लागला नाही ना?
नाही पण.
एकदम नॉर्मलमध्ये. पुढं झुकायचं, पुढं झुका राहू, मागच वाढताय.
हा, तुम्ही ओढताना मला ते कळलं.
आता नीट व्हायचंय का नाही तुम्हाला? नुसतं मागच वडीत राहायचं.
आता सुरुवातीला
हां, झुका पुढं. मी काय नाही करेल. हां, झुका पुढं. हां, माझी झुकता येत होतं इतकं? हां, नव्हते. झुका पुढं. हां, झुका पुढं. हां, झुका. आता.
श्लोक दिला एक नंबर.
हां, काय होतं?
तुम्ही नका पाठीमागे सरकू.
झुका. कुठे सर्व्हिसला येतो तुम्ही? कोणत्या कंपनीत हो? हां, कोणत्या कंपनीत? काय आता मला काय माहिती हो. हां
त्यांच्या घराचा जो ओटा आहे.
हां, आता चालून या बरं एकदा. बघा आता. असं चालताना ना अशी माणसं होती, असं असं पाऊल टाकीत असे असे पाऊल. आता पायात अंतर
पळत होतो पण हे हां हां, ह्याच्यापेक्षा थोडं कमी होतं.
इतकं नव्हतं, एवढं अंतर होत होतं. हां, एवढं अंतर होतच नव्हतं ना.
हां,
आता रोज एवढा थोडी फाकवायचा ट्राय करत राहा.
हां, आता या पाय मागाच्या हे करा, द्या ना.
हे फाकवलं नाही.
हात द्या माझ्या पण
पण ते कसे थोडेसे जरा.
पुढं पुढं झुका, पुढं झुका,
ए बापरे.
पुढं झुका. हां, बघा आता आता एकदम फ्रीमध्ये वाटायला लागलं ना?
हां, आता थोडं तर दुखणार नाही, एकदम झिरो तर होणार नाही ना.
हां हा, पण झिरो लगेच नाही होणार, पण मागायच्या पेक्षा किती स्पिन कमी झाला तुमचा, दुखणं किती कमी झालं तुमचं?
हां, पण हां, म्हणजे आता चालताना जाणं हे जे आहे ना इकडचं, हे बऱ्यापैकी म्हणजे नाहीच आहे.
हां, संपलं ते, संपलं.
हां, फक्त ते.
पाय असे गुडघे एकामेकाला असे घासायला सुरुवात होत होती, ते आता बंद झालं ना.
हां,
आता स्पीड अंतर राहिलं तुमच्या पायामध्ये आणि स्पीड.
बरोबर बरोबर.
तुम्हाला त्रास कशा कशाचा होता?
ही खुब्याचा.
खुब्याचे बॉल खराब झालते का काय झालते?
हां, खराब झाले ते
खराब झालते दोन्ही पण काय एकच?
दोन्ही पण.
काय आडनाव तुमचं?
रघुनाथ जाधव.
रघुनाथ जाधव. गाव कोणतं?
नाशिक.
नाशिक. नाशिकमध्ये कोणतं गाव?
नाशिकच प्रॉपर.
प्रॉपर नाशिक. आता काय त्रास होतो आता?
आता हे म्हणजे आता इथं आल्यापासून जरा बऱ्यापैकी रिलीफ आहे बुवा एकदम.
कमी झालं दुखणं तुमचं, कमी झालं.
हां, कमी झालं.
आता किती वेळ आहे तुमची?
पहिलीच आहे.
पहिली वेळ. हात द्या.
माझ्या अजून दोन म्हणजे काय होतं ना,
हम्म, हम्म.
हे इथं आहे ना, इथं इथं खूप दुखतं आणि मला ते घाणेरडी सवय काय आहे की ते अशी उशी कशी ठेवायची आणि टी व्ही पाहायचं, त्याच्यामध्ये ते जास्त दुखतं.
हां. हम्म.
आणि मध्यंतरी ना हाताची बोटं खूप दुखायला लागली.
हम्म, हम्म. पुढं झुका, झुका पुढं, आता झुका पुढं, जेवढं झुकता येईल तेवढं. हां, वडीत नाही काय नाही मी.
नाही नाही, ते मागणं वरती आलंच चालेल का बुवा?
हां हां,
हे हे बोटं जास्त दुखायला लागले. त्याचं याचं काही नाही बा, पण मेन हेच आहे आपल्याला.
ते ते पण चाललं. सगळंच झालं पाहिजे, सगळेच महत्वाचं आहे, एकच नाही आहे.
हा, ते तर
पलीकडे सारखं थोडे सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत,
असं सारखं.
सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. पूर्ण खाली बसायचा, पाय अंतर ठेवा की पायामध्ये. हां, बसा खाली. हां, बसा खाली. हां, उठा आता जोरात, उठा जोरात.
लय बळजबरी बसल्यावर का.
हां, एक
हा, त्याला बोलवा, रोशनला बोलवा, त्याला दाखवा.
दोन
नाही, टॉयलेटला गेला. टॉयलेटला गेले ते.
तीन.
चोर.
आता या बरं बघा, बैठक मारते ते.
जमते आता. मगाशी बसायला जमत नव्हतं.
बसता येत होतं का?
खटाखट आवाज येतोय. बसले आता.
मारल्या पाहिजे की आता.
मारलं मारलं.
तर उठबशा काढताच येत नव्हत्या. सरांनी व्यवस्थित सेटिंग केल्या. त्यानंतर चालायला लागलो.
काय आहे? नाव काय तुमचं?
तुमच्यासमोरच माझं रघुनाथ जाधव, नाशिकवरून. <clears throat> आणि तुमच्यासमोरच मी आता उठबशा काढल्या जवळजवळ दहा. तर म्हणजे चांगला एक्सपिरियन्स आहे. म्हणजे खूप हे दोन्ही खुब्यांचे बॉलचा प्रॉब्लेम होता, खराब झाले.
त्रास काय होता तुमचा? खराब झालं ते? खराब झालं.
किती वर्षापासून?
हे झालं आता चार वर्ष झाले.